कोणी आपल्याला वाईट म्हटलं तर फारसं मनावर घेऊ नये, कारण या जगात असं कोणीच नाही ज्याला सगळे चांगलं म्हणतील. माणसाने कितीही खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं केलं तरीही जीवनात कधीतरी खऱ्याचं खरं आणि खोट्याचं खोटं समोर येतच. ज्या जखमेतून रक्त येत नाही तो घाव आपल्या जवळच्याच माणसाने दिलेला असतो. कटू आहे पण सत्य आहे. शिक्षकाजवळ फक्त दोनच रंग असतात, पांढरा खडू आणि काळा फळा. पण ह्या दोन रंगांनीच अनेकांच्या जीवनात रंग भरण्याची ताकद शिक्षकांकडे असते. कोणाला दुखवताना हजार वेळा विचार करा, कारण माणूस आपले चांगले क्षण कमी आणि वाईट क्षण जास्त लक्षात ठेवतो. पहिल्यासारखे दिवस राहिले नाही आणि पहिल्यासारखी माणसंही राहिलेली नाही. जेवढी मोठी स्वप्न असतात तेवढ्याच मोठ्या अडचणी पण येतात आणि जेवढ्या मोठ्या अडचणी येतात यश सुद्धा तेवढंच मोठं मिळतं. लाखांची सोबत असून काहीच उपयोग नाही. एकच असावा पण लाख मोलाचा असावा. जोपर्यंत आपण फायदेशीर आहोत तोपर्यंत आपल्याला सगळे चांगले म्हणतील. ज्या दिवशी आपल्याकडून फायदा बंद होईल तेव्हापासून आपली बदनामी सुरू होते. परिस्थिती जेव्हा परीक्षा घेते तेव्हा जिद्द जन्म घेते. सुख हा निव्वळ आभास आहे, पण ते शोधण्यासाठी हा सारा प्रवास आहे. दोन गोष्टी कधीच संपू देऊ नका, मनाचं बालपण आणि अंतकरणातलं देवपण. हे संपलं की माणूसच संपला. समोरच्याला समजून सांगूनही तो समजत नसला तर स्वतःला सांगा की हा माणूस आपला नाही, इथे वेळ वाया घालवायचा नाही. कमाईचा अर्थ फक्त धन कमावणे असा नाही, तर अनुभव, नाती, मानसन्मान, मैत्री, वागणूक आणि संस्कार हे सुद्धा कमाईमध्येच मोजले जातात.